नमस्कार, Deepmala's kitchen and family मध्ये मी दीपमाला भट तुमच्या मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आमच्या बाप्पा त्याच्या गावी चाललेला आहे आणि इथं बघा काल रात्री जागरण झालेलं आहे घरी आमच्या. इथं ओट्या साड्या गौराईला आमच्या स्त्रियांनी घेऊन आलेले आहेत. आमची गौराई नवसाला पावते, त्याच्यामुळे जवळजवळ बारा साड्या जमलेल्या आहेत. मागच्या वर्षी बावीस साड्या होत्या, ह्या वर्षी बारा आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत. काल खूप तेज होतं, आज जरासा चेहरा असा मावळल्यासारखा झालेला आहे त्यांचा. आणि ओट्या आलेल्यामधील थोडे नारळ मी दहा नारळ खिसायला घेतलेले आहेत आणि इथं तिघीजणी नारळ खिसत आहेत. आणि बघा सारण असं बनलेलं आहे आमचं मोदकाचं आणि उकडीचे मोदक आम्ही करत आहोत. मोदक माझे तयार झालेले आहेत आणि आता आरतीला घेणार आहोत आम्ही. नैवेद्य काढणार मोदकाचा आरतीला. गौराई जाताना दही भात, भाकरी आणि वडी असं मी शिदोरी देते बाप्पांना आणि गौराईला आणि थोडा दही भात तिथं खाण्यासाठी देते. तर असं शिदोरीसुद्धा मी गौराईसोबत देते. आणि आम्ही असं बाप्पाला खाली पाटावरती काढून रांगोळी काढून बसवतो आणि त्याच्यानंतर पूर्ण घरभर फिरवतो आणि मग बाप्पाला घरातून बाहेर घेऊन जातो विसर्जनासाठी. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.